शेतकरी बंधूंनो राम राम. आपण काय केलं तर माहिती का, ह्या ऊसामध्ये, हे दुसऱ्या वर्षीचा खोडवा ऊस आहे, ह्या ऊसामध्ये 50 सऱ्या आहेत. दोन्ही सरीच्या मधलं अंतर आहे 5 फूट. ऊसाची जात आहे 8005. तर एक वेळेस आपण येडा द्यालता आणि दुसऱ्या वेळेस आपण येडा द्यायला सुरुवात केली ती. मात्र दुसरा येडा देत असताना बरं का, मधात मधात काय केलं तर माहिती का, खताचं काम चालू केलं होतं आपलं शेणखताचं. मग काम बघत काम बघत समजा शेणखत टाकायला बिशिक बैलगाड्या निघल्या, पण त्याच्यात बराच काळ गेला. एक समजा 10-12 दिवस त्याच्यात गेले. 10-12 दिवस गेल्याच्या नंतर मग इकडं मला जे यायचं होतं का गवत उपटायला, तर इकडं उशीर झाला. मग उशीर झाल्याच्या नंतर ह्याच्यात गवत झालं, गवत खूप झालं. तर इकडं बघा गवत उपटायलो ना आपण, असं एवढ्याला जरी गवत असलं का, ह्याच्याहून थोडं बारीक जरी असलं का तरी आपण त्याला सोडित नाहीत बरं का. असं जरी असलं का तरी आपण ह्याला उपटिणार, फक्त आपल्या डोळ्याने दिसाव म्हणजे मग ते आपल्या हातून सुटत नाही. बघा हे असं बारीक सारीक गवत उपटीत होतं. आता एक समजा 8-10 दिवस झाले असतील बघा, आपल्या गवताचं काम सुरू आहे. आता गवत उपटलं कसं मी तुम्हाला सांगतो ना. आता टाईम भेटण्यावर समजा दुपारून आलो मग कधी 6 होत्यात, कधी 4 होत्यात, कधी 10 होत्यात, काल तर 12 बी झालत्या बरं का. काय होतं आहे माहिती का, तिकून एक बांध आणि इकून एक बांध आहे. बांधाच्या कडीने एक समजा पाटा पाटा जास्त गवत असतं, इकून तिकून इकून तिकून वरल्या बाजूनी, आणि ऐनमध्ये गवत कमी असते. मग कमी गवत असलं समजा की मग पटकन वळ होती, आणि जास्त गवत असलं का मग टाईम लागत आहे. तर आपल्या सऱ्यात का पाहू शकता तिकडे ते लिंबाचे झाड आहेत त्या बांधाला, ही लांबणीच्या 500 फूट आहेत. मग समजा तिकून सुटलो तर आपण की ह्या कडीला येऊन त्या कडीला जाऊस तर आपल्याला 1 तास लागतोय. मग तिकडे कडीला गेले की त्या बोरीच्या झाडाखाली पाण्याची कॅन्ड असते ठेवलेली, पाणी प्यायचं 2-3 गिलासं की पुन्हा सुरू, असं काम असतंय. पण आज समजा व्हिडिओ बनवण्याचं कारण मी तुम्हाला सांगतो हां थोडक्यात. आता गवत उपटून झाले, गवत उपटून झाले बघा. आज थोडं उन्हाचा पारा बी घेतला बरं का, 2:45 वाजले तर. तर गवत उपटून झाल्याच्या नंतर आपण बांध बी निर्मळ करतो, तर म्हणजे बांधावर बी नजर टाकून घेतो. आता तुम्ही म्हणता बांध कसे निर्मळ करायचे, आता हे बांध आहे आपलाच बांध आहे, हे वरचा ऊस बी आपलाच आहे. तर ह्या बांधाला काय करायचं माहिती का, फक्त चारा ठेवायचा. म्हणजे जे बैल आपला चारा खातेत का ते चारा ठेवायचा, आणि जे बिनकामाचं गवत आहे का ते गवत उपटून घ्यायचं. आता मी तुम्हाला दाखवतो हां आपला बांध बी कसा निर्मळ आहे. आता तुम्ही पाहू शकता तर कुठोर बी चारी बाजूनी. आता जेवढा जेवढा समजा आपल्या हादीत आपला बांध आहे का तेवढ्या बांधाला काही ठेवायचं नाही. हे बघा बघू शकता. आता तर मी ह्या आता गवत उपटिल्या बरं का, ह्या बांधाला गवतच नव्हतं, म्हणजे मी उपटिलं नाही काहीच नाही. पण ही माहिती मला तुम्हाला सांगावं वाटली. आणि जरी चालता फिरता चालता फिरता काय करायचं, कुठं मोठं गवत दिसलं की लगेच ते उपटून घ्यायचं. कारण काय करायचं माहिती का, गवत व्हायची वाट बघायची नाही.
थोडं कुठं मोठं दिसलं की उपटायचं. म्हणजे एक तर वेळ कमी लागतं आहे, आपली बेजारी कमी होती. आणि ते समजा जास्त एकदम काम आपल्याला येण्यापेक्षा थोडं थोडं करीत राहिलं का कामामध्ये आपले सातत्य ठेवलं का मग काम केल्यावानी बी वाटत नाही आणि काम होतं आहे. आणि जुने लोक जे समजा म्हणतात का हात फिरीन तिथं लक्ष्मी, तर ते ह्याच गोष्टीला म्हणतात. कारण जिथं शेतीमध्ये असो, घरादारामध्ये असो, घराची कळा जशी अंगणामध्ये कळती म्हणतात ना जुने माणसं, तशी वावराची कळा बी मग आपल्या बांधावरच कळती बरं का. बांध जर निर्मळ आहेत का एखाद्या शेतकऱ्याचे, समजा ज्या शेतकऱ्याचे बांध निर्मळ आहेत का त्या शेतकऱ्याचं रान गचर होऊच शकत नाही ना. कारण तो बांध निर्मळ करतोय, रान तर करीनच ना. आणि काय नाही त्याच्या नादावादी घेतलं का तर सर्व काही होतं आहे बरं का. आता उदाहरणार्थ समजा ह्या 50 काकऱ्या आहेत, आता ह्या मी समजा नीट केल्यात, हां एक उदाहरण म्हणून, हां 50च्या जागेवर 60 असत्या तर मला सांगा तुम्ही केल्या असत्या का नसत्या नीट? जरूर केल्या असत्या. मग तसंच म्हणायचं, आता ही जमीन आपलीच असती ना, मग हे बी निर्मळ करायचं. मग जेणेकरून काय होतं माहिती का, पावसाळ्यामध्ये म्हणा, समजा उन्हाळ्यामध्ये म्हणा, इचू काड्याचं भेव नाही. मग पायात काय आपल्या असतंय नसतंय. आता समजा बागायती जमीन मानल्यावर मग आपण समजा निर्मळ करीत असताना काही बोराट्या असल्या, काही काटे कुटे असले की लगेच आपण काय करतो तर ते खांदून घेत होतं. मग त्याच्यामुळं बांधा निर्मळ राहते तर सगळंच निर्मळ राहतं आहे. आणि उपटताना नेहमी नेहमी करीत राहिलं का आपल्या रानामध्ये गवत बी कमी होतं आहे. कारण कशामुळं माहिती का, की ते गवत आपण काय करतो तर बियाला यायच्या अगोदर उपटितो. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो आवर्जून ना, गवत उपटिले ना आपण पाण्यामध्ये उपटिले, बघा हे पाणी इथं आहे का, हे पाण्यामध्ये मग काय होतं आहे, आता उन्हाळा दिवस आहे, आपल्या पाण्याला पायाला बी गार लागतंय, मऊ मऊ लागतंय, ऊन बी लागत नाही. आणि पाचाटाचा समजा आपल्या मातीसंग संपर्क आला का पाचट कुजवायची बी क्रिया लवकर सुरू होती. पण हां, तुमच्याकडे जर पाचट नसेल आणि चिकुला असेल का, तुम्हाला हे काम जमायचं नाही बरं का. तुम्ही जाताना करायला म्हणताना जमाय नाही तर चिखलात पाय रुतत येत, आणि पाय रुतून काय होईल माहिती का, तुमची बेजारी बी होईल आणि सगळा राडा खाऊन बसन. शेतकरी बांधवांनो, ही माहिती म्हणा, हे नियोजन म्हणा, तुम्हाला कसं काय वाटलं जरूर एक कमेंट करी जा तुम्ही, मग जेणेकरून मला बी ठेपा गवसत आहे की तुम्हाला समजा असे व्हिडिओ बघायला आवडत आहेत का. अगर माझ्याकडून काही एखादी गोष्ट चुकत असेल ती बी तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मग समजा तुम्ही मोठे भाऊ म्हणून ती बी मी सुधारण्याचा प्रयत्न करीन, त्यात काय चूकभूल होतच असते. जर तुम्हाला अशी माहिती समजा बघायला आवडत असेल तर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्रायबर करू शकतात. ज्या भाऊचं बंधूचं समजा सबस्क्रायबर आहे ते एक लाईक कमेंट बी करू शकतात. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.